राधे राधे. सगळ्यात सुखी माणूस कोण माहिती आहे का तुम्हाला? ज्याला भूक असते. नुसतं अन्न असून चालत नाही. जर भूक नसेल तर किती पण तुम्ही श्रीमंत असा, पंचपक्वान्न जरी काही आपल्या ताटात असतील आणि आपल्याला जर भूक नसेल तर त्याच्याकडे बघावंसं सुद्धा वाटत नाही. तर सुखी माणूस जो ज्याला अन्न पण आहे आणि भूक पण लागते. सुखी माणूस जो ज्याला बेड पण आहे, झोपायला पलंग पण आहे आणि त्याच्या डोळ्यात झोप पण आहे. नाहीतर अक्षरशः एवढा मोठा सुंदर पलंग, ए सी, पंखा सगळं असलं आणि जर का त्या माणसाला झोप नसेल तर काय फायदा या सगळ्याचा. म्हणून सुखी माणूस तोच ज्याला पलंग पण आहे आणि झोप पण आहे. आणि श्रीमंत माणूस तोच ज्याला ज्याच्याकडे पैसा पण आहे आणि त्याच्याबरोबरच धर्म पण आहे. नुसताच पैसा आपल्या सव जवळ ठेवून धर्म जर नसेल, योग्य ठिकाणी तो जर का वापरायची त्याला बुद्धी नसेल तर त्याला कधीच मानसिक शांतता जी असते ती कधीच मिळणार नाही. हे आपण प्रत्येक वेळेला लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणूनच चांगलं कर्म किंवा चांगलं व्यवस्थित जर का आपण आपल्या मानसिक समाधानासाठी जर का जगलो ना तर आपल्याला खूप ह्याचा फायदा होतो. तसंच स्वतःहून कोणाचंच वाईट कधीच करायचं नाही, पण त्याप्रमाणे म्हणून मला भगवद्गीता ही फार आवडते की तुम्ही अजिबात कोणाला त्रास देऊ नका किंवा अन्यायाने वागू नका, काही दु दुष्टपणा करू नका. पण श्रीकृष्ण काय म्हणतात की जे असे वागतात त्यांना त्यांची योग्य दिशा, योग्य शिक्षा द्यायला पण विसरू नका. म्हणजे एखाद्या आपल्यावर जर अन्याय होत असेल किंवा एखाद्याने सगळ्यांवर अति अन्याय केला असेल, खूपच त्रास दिला असेल आणि जो आपल्याला सहन होण्यासारखा नसेल, दुसऱ्यावर केलेला अन्यायसुद्धा, आत्ता कालचंच उदाहरण बघा ना, तो जो कोण होता त्याला जेलमधनं बेल मिळाली आणि तो सुटला, पण अख्खी जनता जागृत झाली की नाही, तो रेपिस्ट होता, त्याला परत पाठवण्यासाठी ज्या प्रकारे आपल्या म्हणजे सामान्य जनतेने काम केलं त्याबद्दल तर मला फारच म्हणजे कौतुक आहे. मला फारच आवडलं आहे ते की खरंच असंच व्हायला पाहिजे.
तर मी ना जेव्हा असं काही ऐकते, वाचते, बघते ना, तर मन प्रत्येकाचंच होतं, उदास होतं आणि मी थोडंफार लिहिते. तर मी आज विचार केला, मी म्हणजे आता जे सद सत्ता किंवा काय ते जे काय चाललं आहे आपल्या देशात त्याच्यासाठी मी एक चार ओळी लिहिल्या आहेत. तर मी म्हटलं आज आपण त्याच जरा वेगळा विषय आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडलं तर सांगा की सामान्य माणूस आहे तो काय म्हणत असेल मनात. सत्ता बित्ता नको आम्हाला, एक वेळचा घ्या घास द्या. सत्ता बित्ता नको आम्हाला, एक वेळचा घास द्या. कोणीही या सत्तेवर फक्त आम्हाला जगून द्या. कोणीही या सत्तेवर फक्त आम्हाला जगून द्या. शेतकऱ्यांचा आक्रोश थांबवा, गरिबांची लाचारी संपवा. कोणीही या सत्तेवर फक्त आम्हाला जगून द्या. रस्त्यावरचे खड्डे बुजवा, गावागावात वीज पोचवा. रस्त्यावरचे खड्डे बुजवा, गावागावात वीज पोचवा. दोन वेळची भाकर, अंगभर कपडा आणि आसरा द्या. यांची तेवढी काळजी घ्या. कोणीही या सत्तेवर फक्त आम्हाला जगून द्या. काय फरक पडतो आम्हाला, कोण येतो कोण जातो. काय फरक पडतो आम्हाला, कोण येतो कोण जातो. आपल्या ताटात ओरपणे याशिवाय येथे कोण काय करतो. आपल्या ताटात ओरपणे याशिवाय येथे कोण काय करतो. का काय फरक पडतो आम्हाला, सत्तेवर कोण येतो जातो. भत्ता भरणे, अन्याय सहन करणे याशिवाय सामान्य माणूस काय करू शकतो. म्हणूनच म्हणते मी, कोणीही या सत्तेवर फक्त आम्हाला जगून द्या. ही मी कविता कालपर्यंत मला अशी वाटत होती खरंच कोणी आपण आम्हाला, पण कालचा जो न्याय झाला, कालचा जो योग्य ते कोर्टाने जो निर्णय दिला तो आपल्या जनतेने एकत्र आल्यामुळे झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही जर का अन्याय होत असेल कुणावर किंवा अशा प्रकारे जर कुठल्या मुलीला, महिलेला किंवा आज कुठल्याही वयात जे असे त्रास भोगायला लागतात, आणखीन अत्याचार होत आहेत मुलींवर, जर का असा समाज एकत्र झाला तर आपल्याला योग्य डिसिजन घ्यायला नक्कीच जमेल आणि मिळेल असं मला वाटतं. राधे राधे.